sahi re sahi दोन हजार दोनला पंधरा ऑगस्ट दोन हजार दोनला आलं होतं आणि आता त्याला बरोबर बावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यात हा चार हजार चारशे चव्वेचाळीसवा प्रयोग आहे.
हं.
विनोदी मी इतके वर्ष करतोय ती माझी जमेची बाजू असली तरी सिरियस भूमिका करण्याची खूप म-, इच्छा होती मनापासून. वर्ल्ड कप होतो, वर्ल्ड कप वर्ल्ड कपला भारत आणि पा-, पाकिस्तान मॅच होती वाटतं.
हं. हं.
तर त्या दिवशी त्यांनी तीन शो लावायचं ठरवलं. मी पण जरा साशंक होतो, रे वर्ल्ड कप आणि आपण तीन कोण येणार ना नाटकाला. त्यांनी तिकडनं थोडं की जिंकली इंडिया म्हणून.
हं.
मग ते गलगलेच्या एंट्रीमध्ये येऊन मी बोलता बोलता बोललो, अरे काय पाहताय गलगले, भारत जिंकला, वर्ल्ड कप जिंकला, भारत इंडिया जिंकली.
अरे वाह!
राजसाहेब मागे उभे राहून नाटक पाहत होते, त्यांना कळलं पण नाही त्यांच्या बाजूने कधी गेलो ते.
हं. अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या शर्यतीमध्ये आपलं आयुष्यही सही आहे असं दोन क्षण जरी वाटायचं असेल तर त्यासाठी कला आणि कलाकार अत्यंत महत्त्वाचे असतात. असेच एक चिरतरुण कलाकार आज आपल्या बरोबर आहेत. माय मरो आणि मावशी जगो असं म्हणायला लावणारी मोरूची मावशी, ते लाडक्या गोड गोजिऱ्या ताईचा लाडका दामू, साधा विमा विकणारे गलगले ते धनाढ्य मदन सुखात्मे अशा अनेक भूमिकांचं भांडार असणारे अभिनेते bharat jadhav सर. नमस्कार, Loksattaच्या युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत.
Thank you. किती सुंदर बोलीस ग, सगळं पटपट पटपट मला दिसायला लागलं.
Thank you.
<laughs>
सगळ्यात आधी पंधरा ऑगस्टला जो प्रयोगांचं मॅरेथॉन होणार आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
अ, अ, आनंद वाटतो नक्कीच. आणि, अ, पंधरा ऑगस्ट ही तारीख करण्याचं कारण पण तेच आहे की sahi re sahi दोन हजार दोनला पंधरा ऑगस्ट दोन हजार दोनला आलं होतं आणि आता त्याला बरोबर बावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यात हा चार हजार चारशे चव्वेचाळीसवा प्रयोग आहे.
हम्म.
त्यामुळे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यामुळे त्याचा शो होणं आणि त्यासोबत माझी दोन नाटकं बाकी आ-, आहेत चालू, त्यांचे प्रयोग वेगळ्या धाटणीचे आहेत, म्हणजे जॉनर वेगळं आहे, अस्तित्वाचं जॉनर टोटली वेगळं आहे.
हम्म.
आणि मोरूची मावशी एक खूप माझ्या हृदयाच्या आतल्या कप्प्यातलं नाटक आहे. असे तीन नाटकं मला एकाच दिवशी करूया, जेणेकरून ते मेजवानी पण होईल आणि म-, मलाही जरा अदरवाईज तिन्ही सहीचे शो लावले असते तरी चाललं असतं, पण एक मला पण थोडंसं प-, जो माझा ऑडियन्स आहे, जो येणार आहे बघायला, त्यालाही पण, आणि ह्या त्यातलं प्लस पण ह्या वर्षातले सगळे बक्षिसं त्या नाटकाला अस्तित्वाला मिळाले आहेत, त्यामुळे त्याचा प्रयोग ह्या माझ्या त्या दिवशी पण व्हावं याची माझी जाम इच्छा होती, म्हणून ते करतोय.
अस्तित्व. म्हणून हे एक एकदम वेगळं असं कॉम्बिनेशन आहे, कारण म्हणजे कुठे sahi re sahi आणि कुठे अस्तित्व, दोन दोन्हीचे जॉनर वेगळे.
हो.
अ, तुम्ही पंधरा ऑगस्ट का निवडलं ते तर सांगितलं, पण बोरिवलीच का?
हा, थिएटर्स अवेलेबल व्हायला पाहिजे ना पूर्ण दिवस.
<laughs>
त्यामुळे ॲक्च्युली चार प्रयोग करणार होतो मी, तू तू मी मी पण करणार होतो, म्हणून मी बोरिवली केलं होतं.
हम्म.
पण, अ, त्यात चौदा भूमिका आहेत आणि जरा गोंधळ झाला असता, मी, मीच दमलो असतो आणि मेन, अ, कार्यक्रमाकडे फोकस जरा कमी झाला असता, म्हणून मी मग तीन शोवर आलो, मी तीन शो करायचे.
हम्म. अ, आता मी मगाशी म्हटलं तसं या तिन्ही नाटकांचे जॉनर वेगळे आहेत, तर अ, म्हणजे मला हा खरं तर एक कलाकार म्हणून तुम्हाला प्रश्न असा विचारायचा होता की काय कठीण वाटतं या तिन्हीमधलं? एक sahi re sahi मधून हसवणं की, अ, अस्तित्वमधून पटकन लोकांच्या डोळ्यात टचकन पाणी आणणं?
ॲक्च्युअली दोन्ही कामं कठीणच आहेत खरं तर, पण ना मा-, मा-, आपण कलाकार आहोत आणि आपल्याला सगळ्या गोष्टी करता आल्याच पाहिजेत. आणि विनोदी मी इतके वर्ष करतोय, ती माझी जमेची बाजू असली तरी सिरियस भूमिका करण्याची खूप म-, इच्छा होती मनापासून. पण चांगलं काहीतरी हातात आलं तर ते सिरियस करण्यात मजा आहे. अदंतसारखं नाटक होतं तेव्हा मी केलं होतं.
हम्म.
चित्रपट म्हणाल तर वन रूम किचन, झिंचिक झिंग सारखे चित्रपट होते. हे सिरियस त्या वेगळ्या जॉनरचे किंवा शिक्षणाच्या हिसाबाने चांगले चित्रपट मला मिळाले होते.
हम्म.
पण नाटकात तसं मला काही खास हातात येत नव्हतं. म्हणजे लकीली हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं तर मला पण खूप बरं वाटलं की वेगळ्या धाटणीचं नाटक करायला मिळते आहे. आणि ते मी करायचं जर ठरलं माझं, तेव्हा मला जरा मी साशंक होतं की लोक पटकन आपल्याला ॲक्सेप्ट करतील का या अशा ह्याच्यात. पण नशीब चांगलं आणि मुळात गोष्ट चांगली.
हम्म.
कधी पण आपण पहिल्या गोष्टीच्या प्रेमात पडायला हवं. तर आम्ही गोष्टीच्या प्रेमात पडल्यामुळे लोकांसमोर ती गोष्ट मांडताना ती लोकांना पण ती आपल्या जवळची गोष्ट वाटली, म्हणून हे नाटक लोकांना आवडीचं झालं आणि ह्या वर्षाची सगळी बक्षिसं मिळाली. त्यामुळे ते जरी थोडंसं कठीण असलं तरी ॲक्टर म्हणून माझ्याकडे तो एक्सरसाइज आहे अस्तित्व. त्यामुळे मला बरं वाटतं की मी त्या त्या जॉनरला हात घालू शकतो, याचा कॉन्फिडन्स आला.
अस्तित्व नाटक एकांकिकेवर, अ, निर्वासितवरती आधारित, तुम्ही एकांकिका ती पाहिली होती?
नाही नाही, मी एकांकिका पाहिली नव्हती, नाटक पाहिलं नव्हतं, काही पाहिलं नव्हतं. डायरेक्ट रिडिंग ऐकलं याचं, लेखकाचं पूर्ण स्क्रिप्ट त्यांनी वाचून दाखवले नाटकाचे आणि मला ते आवडले आणि मी केलं.
असं म्हणतात सर की, अ, एकदा आपण एखादी गोष्ट करत असलो आणि सलग करत असलो तर एका पॉइंट नंतर त्यात मेकॅनिकल होतात गोष्टी. आणि sahi re sahi म्हणजे तेविसाव्या वर्षात पदार्पण करत, म्हणजे तुम्ही अपवाद आहात त्याला. तर प्रत्येक प्रयोग वेगळा असावा यासाठी तुम्ही आणि एकूणच सगळा जो संच आहे ते काय नेमकी मेहनत घेत?
आम्ही एक बारीक गोष्टच फक्त डोक्यात ठेवली, प्रयोग प्रयोग आहे शेवटी. आणि लेखकाच्या वाक्यांना मी म्हणजे ॲडिशन्स वगैरे खूप घेतो वगैरे असं करेल, मोजकेच ॲडिशन आल्या तर घेतो, अदरवाईज मी नाटकाला हात लावत नाही, धक्का देत नाही. आणि तो राहिला ताजेपणा किंवा तर आमच्या पूर्ण टीममध्ये एकच गोष्ट मी नेहमी सांगतो की आपला जरी कितवा शो आहे हा म ऐका बोलण्यापेक्षा प्रेक्षकाचा तो नवीन आलेला प्रेक्षकाचा पहिला शो आहे, तर आपण त्याला तो आनंद पहिल्या शो सारखाच दिला पाहिजे.
हम्म.
आणि नाटकाचा मुळात sahi re sahi plus point काय, त्याचा वेग, त्याचा एक स्पीड आहे त्या नाटकाला, तो कुठे हरवता कामा नये. त्यातले कॅरेक्टर्स पण ते लवेबलच वाटले पाहिजेत. या सगळ्या गोष्टी ज्या आपण जर डोक्यात ठेवू ना आणि पहिलाच शो करतोय असं जे आपण दाखवतो, तेव्हा मला असं वाटतं की ते पूर्ण ती टीम फ्रेश राहते, ताकदीने काम करते. आणि आपल्याला म्हणजे आजही मला लोक येऊन भेटतात sahi re sahi बघून झालं तर, आम्ही सत्तर वेळा पाहिलं, आम्ही पंचवीस वेळा पाहिलं आहे. एक जण आमचा पुण्यातला मुलगा आहे निनाद म्हणून, त्यांनी दोनशे छप्पन वेळा पाहिलेलं नाटक आहे.
हम्म.
त्यामुळे ती एक गंमत आहे नाटकाची. आणि मला असं वाटतं की ज्या लोक येऊन बघते की अरे आम्ही लहान असताना पाहिलं होतं, तीच एनर्जी आहे, तेच दिसतं अजूनही, तर त्याला कारण तेच आहे की ते नाटक तेवढं ताजं तवानं ठेवणं आपल्या हातात आहे.
हम्म.
आणि बघा, कोणाच्या एखाद्याच्याच नशिबात मिळतं इतके प्रयोग करणं. त्या आपल्या नशिबात आले ते तर आपण तिथे आळस का करावा किंवा त्याला कसं लाईटली काय घेऊ नये. त्याला कारण तेच आहे की आहे ते चांगलं दिलंय देवाने आपल्या हातात, ज्याच्यामुळे माझं करिअर झालं खऱ्या अर्थाने. त्या नाटकाला मी कधीच विसरू शकत नाही आणि त्या नाटकात कधी डेल्या वाटू शकत नाही. बस काय पुड्या बांधणं होतं ना, तसं होऊ शकत नाही.
<laughs> चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग आहे.
हो,
एखादा त्यातला आठवणीतला प्रयोग?
सगळेच खूप सगळेच. मी या माझ्या बाबतीत सांगू, एक तर ना या नाटकाच्या जाहिरातीची संकल्पना म्हणजे वरती जे कॅप्शन्स येतात ना, ते अशोक मुळे, मुळे काका आहेत, ते हे लताबाईंकडे असताना असल्यापासून या नाटकाला ते कॅप्शन देतात.
हम्म. हां.
आजही माझ्यासोबत ते माझ्या नाटकांना पण आजही वरती मुळे काकांची कॅप्शन असते. तेव्हा त्यांनी ना वर्ल्ड कप होतं, वर्ल्ड कप वर्ल्ड कपला भारत आणि पा पाकिस्तान मॅच होती वाटतं.
हम्म. हम्म.
तर त्या दिवशी त्यांनी तीन शो लावायचं ठरवलं. लताबाईंकडे नाटक होतं तेव्हा. तेव्हा बाईंना सांगितलं की तीन शो लावूया. तर मी पण जरा साशंक होतो, रे वर्ल्ड कप आणि आपण तीन कोण येणार ना नाटकाला, जरा गोंधळ होतो मला जरा. पण मुळे काका कॉन्फिडंट होते, ते तीन शो लावले आणि तिन्ही शोची जाहिरात पण छान होती. त्या वरती त्यांनी दिलं होतं, आज भरत जिंकणार का भारत.
<chuckles> अरे वाह!
खूप मला टेन्शन, बापरे, आ कुठले कुठली तर काय तडजोड, कुठे कुठे कोणाशी आपण हे करतोय.
हां.
पण त्या दिवशी तिन्ही प्रयोग हाऊसफुल झाले होते. मधला शो त्यातला दोन नंबरचा शो होता तो फक्त बायकांसाठी होता, ती पण मुळे काकांची कल्पना होती.
हम्म.
आणि तिसऱ्या शोला मग जेव्हा इंडिया जिंकली तेव्हा आतमध्ये केदार आणि सगळी गँग होती, मग मुळे काका पण होते वगैरे. त्यांनी तिकडनं खुणवलं की जिंकली इंडिया.
हम्म.
मग ते गलगलेच्या एंट्रीमध्ये येऊन मी बोलता बोलता बोललो, अरे काय पाहताय गलगले, भारत जिंकला, वर्ल्ड कप जिंकला, भारत इंडिया जिंकली.
अरे वाह!
पाच सहा मिनिटं लोक उभं राहून टाळ वाजवत होते. तर माझ्याकडे तो खूप असा धक्का देणारा म्हणायचं, भारावून टाकणारा तो शो होता, ती ती वेळ होती.
भारावून टाकणारा क्षण. हम्म.
नंतर दुसऱ्या एका पेपर मठाच्या मठामध्ये ती बातमी पण आली होती की आम्हाला नाटक बघताना कळलं की इंडिया जिंकली म्हणून.
हम्म.
<laughs>
<chuckles> असं एखाद्या फ्लाईटमध्ये वगैरे अनाउन्समेंट होते तशी गलगलेंनी तेव्हा केली होती.
हा,
अ, मी तेच तुम्ही मगाशी मेन्शन केलं की sahi re sahi नाटकाचा एक वेग आहे आणि तो वेगच खरं तर त्याचं सगळ्यात मोठं यू एस पी आहे असं म्हणता येईल. पण वेगात ह्या गोष्टी जेव्हा घडतात, कधी चुकून माकून असं झालंय का की <chuckles> एंट्री गडबडली आहे किंवा काही?
मी मला बरेच लोक जेव्हा नाटकात येऊन भेटतात, बोलतात ना की समजा चुकलं असतं तर काय करणार आहे, त्याऐवजी हे कॅरेक्टर, त्याऐवजी ते कॅरेक्टर, तर काय होईल.
हां.
तर मी त्यांना म्हणतो की असं होणार तर नाहीच, पण असं होऊ नये यासाठी देवाकडे तुम्ही प्रार्थना करावं, कारण खूप मेहनतीचं नाटक आहे आणि असं होऊ नये बाबा.
खरंच.
मी करतोच, माया घर निघताना किंवा पाया पडताना करतो, डोक्यात ठेवतो की कुठली गोष्ट चुकता कामा नये. आणि की मध्ये गॅप बी आले की आम्ही परत रिहर्सल करतोय, आम्हाला अंदाज येतोच, आणि नाही हे इथून पाहिजे तिथून पाहिजे, ते परत रिकॉल करतो स्वतःला. पण अजून पण ते स्टेजवर येऊन चुकलेलं नाही. नाही नाही मागे गोंधळ होतो माझा कधी कधी, पण परत माझी मित्र, आमचे कलाकार असतात सगळेजण, मनोज आहे, प्रशांत आहे वगैरे, ते लोक मला पटपट हात देतात पटपट.
अजूनपर्यंत चार हजार. <chuckles> यामध्ये म्हणजे बॅकस्टेजच्या टीमचं पण नक्कीच.
खूप आहे मागे मागे माझ्यासोबत टीम धावत असते, एक पाणी घेऊन, एक नॅपकिन घेऊन, आणि तो प्रशांत पण आहे, तो पण पूर्ण हात धरून मला धावत असतो मागे. कारण खूप पळापळ आहे नाटकात. म्हणजे आधी तसं नव्हतं, आता आता जरा धाप लागते म्हणून ते पटकन हात धरतात ते लोक, पण असतात माझ्यासोबत.
हम्म.
मागे ॲक्च्युअली मागून नाटक पाहायला पाहिजे. राजसाहेबांनी पण नाटक हे पुढून पाच एक वेळा पाहिलं असेल, पण एक नाटक त्यांना एकदा त्यांना मागून हा शो पाहायचा होता, आणि एकदा ते अगदी सुरुवातीच्या काळात, आणि राजसाहेब मागे उभं राहून नाटक पाहत होते, त्यांना कळलं पण नाही त्यांच्या बाजूने कधी गेलो होते.
अरे वा. हं.
इतका त्या काळोखात मागे पळापळ असते ना, म्हणजे मला खूप त्यांचा ते अप्रोच आवडला होता की हा पुढून तर बघतो आम्ही काय करतो, मागून काय करतो आम्हाला बघा.
हम्म.
हा अप्रोचच शेवटी कला कलात्मक माणूस आहे तो, चांगले मित्र आहेत, पण त्यांनी ते मागूनही नाटक पाहिलं होतं आणि एन्जॉय केलं.
आम्हाला पण बघायला आवडेल कधीतरी.
<laughs> नक्कीच नक्की.
सर, रिहर्सल्स तुम्ही म्हणालात, अजूनही सही रे सहीच्या रिहर्सल्स होतात?
रिप्लेसमेंट पण असतो, कम-, मला कंपल्सरी करावं लागतात, त्याशिवाय होणार नाही.
हम्म.
पण नाटकाचा एक वेग आहे, स्पीड आहे, आणि जरा कुठे गोंधळ, इंटर एक्झिट इतक्या भयानक आहेत ना, चुकून दुसरं कॅरेक्टर माझं जर येणार तर नाहीच, पण समोर जर गोंधळला तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे त्याचे रिहर्सल्स होतात.
हम्म. एक आणखीन शेवटचा प्रश्न असा विचारेन की आता ना नाटक रिहर्स म्हणजे तालीम, रंगीत तालीम, प्रयोग याच्या पलीकडे आणखीन एक पैलू जोडला गेला, प्रमोशन. तुम्ही म्हणालात मगाशी की लाईन जी वर असायची जाहिरात ती खूप आकर्षक असायची, पण आता ना ऑनलाईन प्रमोशन्स वाढलेत. म्हणजे तुमचंही सोशल मीडिया मी बघितलं तर त्याच्यावरती पोस्ट असतात, रील्स वगैरे हल्ली अनेक जण करतात.
हो हो हो.
हे बदललेलं जे प्रमोशनचं स्वरूप आहे याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हे बघ, आपण ना काय काय गोष्टी ॲक्सेप्ट केल्याच पाहिजे. त्या प्रवाहात आपण हललो तर आपण अपग्रेड होतोय. आपण जर जुनीच गोष्ट डोक्यात ठेवून जर ठेवलं तर तसं होणार नाही. आता कसं पेपर पेपर्स खूप कमी लोक पाहतात किंवा काय, पण आमच्या जाहिराती बघण्याचे अजूनही लोक आहेत की ते पेपरची जाहिरात बघूनच येतात, तर तिथे आम्ही कुठे कमी पडलो नाही की आजही कुठे आम्ही त्या जाहिराती कमी करत नाही.
हम्म.
पण आता राहिला भाग सगळ्या तरुण वर्गासाठी किंवा तर मोबाईल, मग इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल काय, तर त्यातले ज्या जे पैलू आपल्याला पाहिजे की जाहिरात तिथे लोकांमुळे हॅमर झाली पाहिजे, माझं नाटक चालू आहे, माझं नाटक येत आहे, आज इथे नाटक आहे, तिथे नाटक आहे. त्याने काय होतं, तिथला तिथला ऑडियन्स माझा जा जागा होतो आणि त्यांना पण काहीतरी नाटक आहे बघायला मिळते आहे.
हम्म.
ऑनलाईन बुकिंग हल्ली वाढली आहे तिथे, आपण बुक माय शो किंवा तिकीट आल्यासारखं ज्यांच्या ऑनलाईनवर लोक बघत असतात आज कुठे आहे, कुठला शो आहे, काय आहे, म्हटलं ते चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी चांगला प्रतिसाद येतोय.
हम्म.
आज लोकांना वेळ तेवढा नाही आहे की जाऊन थिएटरवर जाऊन तिकीट बुक करावं काय, पण तरीसुद्धा आम्ही तीन तीन दिवस आधी बुकिंग चालू करतो, कारण काही जुनी लोक आहेत की जे थिएटरवर जाऊनच बुक करतात.
हम्म.
तर ते आहे ती सिस्टीम पण मी चालू ठेवली आहे आणि ही पण सिस्टीम आहे तिला पण मी welcome.
Online आवडते का पण रील वगैरे बनवून एखादी?
मी नाही शक्यतो रील तेवढं करत नाही.
नाही बनवत.
कधी मैत्रीत एखाद दुसरा केला तर अदरवाईज तेवढा रील करत नाही जास्त.
पण आम्हाला आवडेल तुम्हाला त्याच्यामध्येही बघायला येत्या काळात.
नाही, चांगलं काय तर करतोच की आपण, असं काही नाही असं नाही.
सर, ते पोस्टच्या ह्याच्यातूनच एक मला विचारायचं होतं, अलीकडे केशवराव अ, भोसले नाट्यगृहाबाबत जी दुर्घटना घडली, तुम्ही एक पोस्ट लिहिली होती की अस्तित्वाच्या अ, सुरुवातीच्या काळात.
रंगीत तालमी तिथे केले आम्ही.
सो आता काय म्हणजे जी प्रोसेस एक सा- शासनाने अनुदान सांगितलंय.
शासनाने अनुदान दिलंय, सांगितलंय, आता होईल. म्हणजे सगळ्या जणांचं त्या बाबतीतलं लुक चांगलं आहे. म्हणजे मला असं वाटतं या दोन वर्षात ते नाट्यगृह पटकन उभं राहील आणि तेवढ्याच ताकदीनं चांगल्या प्रकारे उभं राहील याची गॅरंटी वाटते मला, आणि उभं राहावं ही आशा करतोय.
येस, thank you sir, तुम्ही वेळ दिलात आणि तुम्हाला पंधरा तारखेसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much.